जिल्ह्यात ई ऑफिस प्रणाली कार्यान्वित करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. जिल्ह्यातील महसुली सेवा जलद, प्रभावी व लोकाभिमुख करण्यासाठी ई ऑफिस प्रणाली पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिनांक सोळा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता लोकशाही सभागृहात झालेल्या बैठकीत निर्देश दिले. बैठकीस अतिरिक्त जिल्हाधिकारी रामदास सिद्धिभट्टी, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील तसेच सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसांच्या सात कलमी कृती कार्यक्रमाअंतर्गत ही बैठक आयोजित करण्यात आली होती. जिल्हाधिकारी कुंभार यांनी महसुली सेवा अधिक प्रभावी करण्यावर भर देत फेरफार व दस्तऐवजांवरील प्रलंबित प्रकरणे तात्काळ निकाली काढण्याचे आदेश दिले. गाव दप्तरी नोंदी अद्ययावत करणे, शेतरस्ते व शिवार रस्त्यावरील अतिक्रमण हटविण्यासाठी मोहीम राबवावी, असेही ते म्हणाले. नागरिकांना आवश्यक सेवा वेळेत मिळण्यासाठी फास्ट ट्रॅक प्रणाली अवलंबणे आवश्यक असून प्रलंबित प्रकरणे शून्यावर आणण्यासाठी कामगिरी सुधारण्याचे निर्देश देण्यात आले. महसुली दस्तऐवजांच्या स्थितीचा आढावा घेताना कार्यालयीन स्वच्छता व सुशोभीकरणावरही भर देण्याचे आवाहन करण्यात आले.